हे बघा, रात्री आमच्याकडे खूप पाऊस झाला. आता पण बारीक बारीक सुरूच आहे. खूप पाऊस आला. किती ओलं झाला. रात्रभर पाऊस सुरू होता. आता पण बारीक बारीक आहेच, बादल आहेच. बहुतेक आज पण पाऊस येईल किंवा उघडेल, काही सांगता येत नाही. माझं घर पण खूप गळलं. आत्ताच थोडा वेळ झाला उठल्याला. मुलगा पण शाळेत गेला, मुलगी खेळून राहिली आहे. हे बघा पसारा मुलीचा. बघा माझं घर कसं गळून राहिलं. काटर खूप खराब झाला आहे. आता थोडी आमची मजबुरी आहे म्हणून आम्ही राहत आहोत, नाहीतर राहण्यालायक आहेच नाही. खूप गळते पावसाळा आला की खूपच, पावसाळ्यामध्ये खूपच गळून राहिला आहे. बघा, हे रूम तर पूर्ण कामामधून गेली. संपूर्ण गळतच आहे. अशा बकेटा ठेवल्या आहे, फडके पण ठेवल्या. गळल्यामुळे हा फॅन पण जळून जातो. बघा कशी भिंत, हे रूम पूर्ण अशीच गळून राहिली आहे. असं सामान काही ठेवता येत नाही, असंच बांधून ठेवलं आहे. तर विचार करत आहे की आपण काटर सोडावं. परिस्थिती थोडी आमची गरीब असल्यामुळे. आता हे सर्व पाणी मी पुसून टाकते. रात्रभर पण पाऊस सुरू होता, तर रात्रभर पण असं बकेटा, कधी कधी खूप पाऊस सुरू राहिला तर ह्या बकेटा पण भरून जातो, इतकं गळतं. हे रूम पूर्ण कामामधूनच गेली आहे, खूप गळतं. मुलगी पण आत्ताच उठली. बेडशीटा पण व्यवस्थित लावून घेते.
चाय घेतला आत्ताच. मुलगा पण शाळेत गेला. मिस्टर can भरून आणण्यासाठी गेले. ते काढायचं नाही, नाही काढायचं ते. ते पूर्ण कोटिंग काढून ठेवली फ्रीज कोटिंगचं. हां, ते काढायचं नाही. हे मागच्या अंगणात पण बघा किती कचरा पडला आहे. खूप पाऊस सुरू होता, हवा पाऊस. तुमच्याकडे पण पाऊस सुरू आहे का, नक्की सांगा कमेंटमध्ये. आता पण आमच्याकडे बारीक बारीक सुरूच आहे. रात्री पण चालूच होता रात्रभर कालपासून. आता हे सर्व व्यवस्थित लावून घेऊन झाडू मारते. आमची पूर्वी पण आत्ताच उठली, आम्ही पण आत्ताच उठलो. थोडा वेळ झाला. आमच्याकडे पाऊस सुरू आहे म्हणा. सांग, आमच्याकडे पाऊस सुरू आहे म्हणा.
मम्मी.
हो.
मम्मी.
आमची पूर्वी पण आत्ताच उठली. चला मग मी आवरते. किचनमधलं झाडून पण घेते व्यवस्थित लावून. पाणी पण पुसून घेते हे बकेटामधलं टाकून. असं गळून राहिलं आहे आमच्याकडे. पुष्कळ पाऊस आला तर खूप गळतं. काडी नाही घालायचं तोंडात. आकू बोंबलून राहिला, आकू.
म्याऊ. मम्मी.
ही रूम तर पूर्ण कामामधूनच गेली, फक्त ही बेडरूम छान आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करत जा. तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ ते पण सांगा कमेंटमध्ये.
मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. बघता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. ही बघा आमची पूर्वी. आता हिला खेळवत ठेवते आणि मी कामाला लागते. पूवी नाव सांग. पूवी, पूर्वी म्हण. माझं नाव पूर्वी आहे म्हणा. हो, माझं नाव पूर्वी आहे म्हणा. ह्या माझ्या डॉल म्हणा, पूर्ण तोडून ठेवल्या म्हणा मी. सांग ना. हॅलो म्हणा. हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो. हे आमच्या बाईच्या डाल आहे पूर्वीच्या, पूर्ण तोडून ठेवलं. एकही डाल ती चांगली ठेवत नसते. तोड ताड, हात पाय तिचं पूर्ण तोडून ठेवत असते. नाव सांग ना, नाव सांग. माझं नाव पूर्वी आहे म्हणा. सांग. हे बघा, सोफ्यावरचं व्यवस्थित लावून घेतलं. मुलगी पण खेळत आहे. सर्व व्यवस्थित लावून घेतलं. हे पाणी पण कधी कधी संपते, तर हा ड्रम मी एक भरून ठेवते घरामध्ये, कारण पाणी नसते. हे पूर्ण पुसून घेतलं आणि पुन्हा पाणी फेकून बकेट मांडून दिली तिथं, कारण पाणी टपकूनच राहिला, पडूनच राहिला. इथं पण पुसून घेतलं आणि पाणी मांडून घेतलं, बकेट मांडून घेतली. सॉरी, पाणी फेकून देऊन बकेट मांडून घेतली पुन्हा. झाडायला पण असं कोरडी जागा नाही, इतकं घर ओलं ओलं आहे. आमची परिस्थिती थोडी चांगली नसल्यामुळे आम्हाला मजबुरीनं राहावं लागतं. माझे मिस्टर असंच काम करतात, प्रायव्हेट काम, असंच मजुरी काम करून आम्ही राहतो. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, विचारू शकता.
झाडू पण मारून घेतला, व्यवस्थित पण करून घेतला. आता स्वयंपाक करून घेते. मुलगी पण खेळत आहे. खूप आभाळ झाला आहे, पाऊस येईल. हे पण छान व्यवस्थित करून घेतली, बेडरूम पण आवरून घेतली, मुलीचा पाळणा पण घालून ठेवला, सर्व व्यवस्थित करून घेतला. आता स्वयंपाक मांडते. असा पसारा पसारा आहे ह्या रूममध्ये, कारण सामान ठेवायला पण जागा नाही, खूप गळते, त्यामुळे इकडलं तिकडं, तिकडून इकडं असं जागा चेंज करत ठेवावं लागतं. इथं मुलाचा टेबल आहे, तो इथं अभ्यास करतो एका साईडला. इथं पण खूप ओल येऊन राहिला आहे. ही भाजी धुवून ठेवली, चिवूरची भाजी आहे, धुवून ठेवली. मला याचीच भाजी बनवायची आहे. बेसनमध्ये बनवते आज, छान छान लागते. आणि कुकर मांडून घेते. झाडू आणि अंगण पण झाडून घेतलं होतं, झाडू पण मारून घेतला होता. आता स्वयंपाक मांडायचा होता, तो कुकर मांडून घेत होते. डब्यामध्ये डाळ तांदूळ काढून घेतले होते. हीटरवरच कुकर ठेवायचे होते मला. छान डाळ धुवून आणि तांदूळ धुवून कुकर नळाच्याच पाण्याने धुते मी. आणि ॲरोच्या पाणी पिण्यासाठी आणते, त्या पाणीने कुकर ठेवते. धुण्यासाठी फक्त नळाचं वापरते. छान धुवून घेतलं आणि कुकर मांडून घेतलं. हीटरवरच ठेवते मी कुकर सकाळ संध्याकाळ, कारण लाईट पण असते आणि हळूहळू होत राहतं कुकर, त्याच्यामुळे मी हीटरवरच मांडून घेतलं होतं. भाजी पण धुवून घेतली होती छान 2-3 पाण्याने, कारण रेती राहते, त्याच्यामुळे 2-3 पाण्याने छान भाजी धुतली की छान स्वच्छ होऊन जाते. कुकर लावून दिला आणि हीटरवर ठेवून दिलं. कांदे मिरची पण कापून घेते, कारण चिवूरची भाजी थोडी आंबट असते, त्यामुळे टमाटर थोडं कमी घालायचं. मी थोडंच टमाटर कापते, एवढंच घेते, कारण थोडंच टाकावं लागतं, नाही तर आंबट होते. थोडी आंबट असते ती चवीला, त्यामुळे मी थोडंच टमाटर घालते. कांदे मिरची कापून घेते, एवढा टमाटर मी ठेवून देते.
कांदे मिरची कापून भाजी करून घेते. मुगाची डाळ पण मिक्स करू शकता, छान लागते मुगाच्या डाळीत पण. आज मी बेसनमध्येच बनवते, कारण माझ्याकडे मुगाची डाळ खतम झाली आहे, त्यामुळे आहेच नाही, मी आणली नव्हती, त्यामुळे आहे नाही, त्यामुळे मी बेसनमध्येच बनवते आज. बेसनमध्ये पण छान लागते, करून बघा नक्की. बाजारामध्ये आता पुष्कळ सारी असते. कांदे मिरची कापून घेते. थोडं लसण जिरं घालायचं, सिंपलमध्ये बनवते. या भाजीला काही लागत नाही बाकी. कांदे, मिरची, टमाटर, थोडं लसण जिरेची पेस्ट, झालं एवढंच.
माता.
गॅसवर कढई मांडून त्यामध्ये तेल टाकून घेतलं होतं. कांदे मिरची तर कापून घेतलेच होते. नंतर भाजी फोडणी द्यायला घेतली होती. तेलामध्ये थोडं जिरं टाकलं. सिंपलच भाजी बनवायची होती. या भाजीमध्ये काही जास्त आपल्याला काही टाकायचे नसते मसाले. सिंपलमध्येच खूप छान होते भाजी. बेसनमध्ये पण छान होते आणि मुगाच्या डाळीत पण खूप छान होते. मी मुगाच्या डाळीत पण पुष्कळदा बनवली आहे. आज मुगाची डाळ नव्हती माझ्याकडे, त्यामुळे मी आज बेसनमध्येच बनवते म्हटलं. बेसनमधली पण खूप छान होते, कधी पण मी बनवते. आणि ही भाजी आत्ताच्या टाईममध्ये खूप असते बाजारामध्ये विकायला, तर आणली होती रविवारला मिस्टरांनी. खूप छान लागते. कांदे मिरची टाकून घेतलं, लसण जिरं पण थोडं टाकलं, तिखट मीठ टाकून चिवूरची भाजी छान टाकून घेतली आणि छान कमी गॅसवर शिजू दिली. ह्या भाजीला शिजायला पण वेळ लागत नाही जास्त, कमी गॅसवर खूप लवकर शिजून जाते. बघा किती छान तरी आली आहे. ती भाजी शिजल्यानंतरच बेसन टाकायचं असतं. त्यामध्ये थोडं थोडं बेसन ॲड करून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं आणि बेसन पण छान मिक्स करून झाल्यानंतर त्याला पण थोडं वाफेवर होऊ द्यायचं, छान शिजू द्यायचं, थोडी एक वाफ द्यायची झाकून ठेवून. खूप छान टेस्टी भाजी होते बेसनमधली पण. आम्हाला दोन्ही पण खूप छान वाटतात, आवडते ही भाजी म्हणून आणते मिस्टर. निवडायला खूप त्रास असतो ह्या भाजीचा, पण खायला खूप छान टेस्टी लागते.
भाजी पण छान झाली होती, बघा किती छान झाली. आणि हा कुकरमधला भात, हे वरण, पोळ्या, ही चिवूरची बेसनमधली भाजी. असा होता आजचा माझा स्वयंपाक. आता मी त्यांना टिफिन भरून देते. कसा वाटला माझा स्वयंपाक, कशी वाटली तुम्हाला चिवूरची भाजी, नक्की सांगा कमेंटमध्ये.